श्री स्वामी समर्थ. सर्वांचे आपल्या स्वामी सुसंवाद या भक्तिमय चॅनलवर मनापासून धन्यवाद. आज आपण जाणून घेणार आहोत की मार्गशीर्ष महिन्यात धनप्राप्ती आणि समृद्धी, लक्ष्मी कृपा कशी वाढवावी याबद्दल अत्यंत प्रभावी आणि शास्त्रोक्त 10 उपाय. मार्गशीर्ष महिना हा स्वतः श्रीकृष्णांनी मासांना मार्गशीर्षोहम असे सांगून अत्यंत शुभ मानलेला महिना आहे. या महिन्यात केलेली साधना, दान, जप, तप, पूजा अनेक पटींनी फलदायी ठरते. म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण आणि शेवटपर्यंत पहा. भगवद्गीतेमध्ये मार्गशीर्ष महिन्याला विशेष स्थान देण्यात आले आहे. या काळात पृथ्वीवर सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह जास्त असतो. त्यामुळे मन शांत राहते, निर्णय क्षमता वाढते आणि आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी ग्रहमानही अनुकूल ठरते. तर या महिन्यात आपल्याला काही उपाय करायचे आहेत. त्यातीलच सर्वप्रथम उपाय म्हणजे श्रीकृष्णाला तुळशीपत्र अर्पण करणे. मार्गशीर्ष महिन्यात दररोज श्रीकृष्णाला तुळशीपत्र अर्पण केल्याने धनलाभाचे मार्ग खुलतात. तुळशीपत्र अर्पण करत असताना ओम श्री कृष्णाय नमः हा मंत्र जपत तुळशीपत्र अर्पण करा. दुसरा उपाय म्हणजे गुरुवारचे व्रत करायचे आहेत. या महिन्यात गुरुवार खूप महत्त्वाचा असतो. गुरुवारी या गोष्टी नक्की करा. पिवळ्या रंगाचे कपडे घाला. श्री विष्णूला पिवळी फुले अर्पण करा. शक्य असल्यास केळीच्या वृक्षाची पूजा करा. यामुळे घरात स्थिर संपत्ती वाढते. तिसरा उपाय म्हणजे ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा जप करा. धनप्राप्तीसाठी हा सर्वात प्रभावी मंत्र मानला जातो. दररोज या 108 वेळा या मंत्राचा जप करा. यापुढील चौथा उपाय म्हणजे घरात दर गुरुवारी दीपदान करा. गुरुवारी तुपाचा दिवा श्रीकृष्ण किंवा श्री विष्णू समोर लावा. हे दीपदान दरिद्रता दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जाते. यापुढील पाचवा उपाय म्हणजे कुटुंबातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्यावे. या महिन्यात रोज सकाळी घरातील वडीलधाऱ्यांना प्रणाम करा. त्यांचे आशीर्वाद हा सर्वात मोठा धनयोग मानला जातो. त्यापुढील उपाय म्हणजे गाईला अन्नदान करणे. गाईला अन्नदान म्हणजेच श्रीकृष्णाला अर्पण करण्यासारखेच आहे. गुरुवारी गाईला केळी, गूळ किंवा रोटी द्या. यामुळे पुत्रसौभाग्य, लक्ष्मी कृपा आणि आर्थिक प्रगती होते.
घरातील ईशान्य दिशेची स्वच्छता. धनलाभासाठी ईशान्य दिशा खूप महत्त्वाची आहे. या महिन्यात घरातील ईशान्य कोपरा स्वच्छ, प्रकाशमान आणि सुगंधित ठेवा. त्या ठिकाणी श्रीकृष्ण, विष्णू किंवा लक्ष्मीची प्रतिमा ठेवा. या महिन्यात गरिबांना अन्नदान तसेच वस्त्रदान करा. दान केल्याने नकारात्मक शक्ती दूर होतात आणि धनप्राप्तीच्या संधी वाढतात. या महिन्यात अन्नदान, वस्त्रदान, पुस्तके दान हे अत्यंत शुभ मानले जाते. मार्गशीर्ष गुरुवारची कथा वाचल्याने किंवा ऐकल्याने घरातील आर्थिक स्थिती मजबूत होते. म्हणून आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये 11वा उपाय करायचाच आहे. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारची कथा वाचावी किंवा ऐकावी. त्यानंतरचा उपाय म्हणजे दर गुरुवारी श्रीसुक्ताचे पठण किंवा श्रवण केल्याने धनधान्य वाढते. हे सर्व उपाय मार्गशीर्ष महिन्यात केल्यास नक्कीच श्रीकृष्ण आणि महालक्ष्मीची कृपा आपल्यावर राहील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.